नमस्कार मैत्रिणो, गणेश उत्सवानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. गणेश पूजनात पत्र्यांचा वापर का करावा व कोणती पत्रे वापरावी व ती पत्रे का महत्त्वाची आहेत जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पांचं आगमन हे आता लवकरात लवकर होणार आहे. तर अशा ह्या गणेश उत्सवात गणपतीच्या आगमनाच्या वेळेस आपण गणपती बाप्पांची मनापासून आपण पूजा करत असतो. त्यावेळेस आपण गणपती बाप्पांना <clears throat> फळ, नैवेद्य, पत्री यांचा आपण वापर करून गणपती बाप्पांच्या आगमनाची पूजेची आपण तयारी करत असतो. तर अशा वेळेस आपण गणपती बाप्पांना किती पत्रे आपण वाहायचे आहेत? तर गणपती बाप्पांच्या पूजनेमध्ये आपण 21 पत्र्यांचा आपण वापर करत असतो. हे जर खरं महत्त्वाचं आहे, कारण हे गणपती बाप्पांना हे पत्री अतिशय प्रिय असतात, ते त्यांना आवडत असतात. म्हणून आपण गणपती बाप्पांना हे 21 पत्रांचा आपण त्यांना अर्पण करत असतो. तर ह्यातमध्ये कोणकोणत्या पत्र्यांचा समावेश आहे, कोणकोणते पत्रे आपण गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत जाणून घेऊया. या पत्र्यांचं महत्त्व आणि कोणती पत्री वाहायची या माहितीला आता आपण सुरुवात करूया. चला तर मग आपण व्हिडिओला माहितीला आपण सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पांच्या पूजनेमध्ये प्रत्येक पत्री म्हणजे एक विशिष्ट ऊर्जा आणि देवतेचे प्रतीक असते. म्हणून हे आपण गणपती बाप्पांना आपण ह्या पत्री गणपती बाप्पांना आपण अर्पण करत असतो. गणपती बाप्पा हे सर्व पत्र्यांचे स्वरूप मानले झालेले आहेत. 21 पत्रांचा वापर म्हणजे आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि आरोग्याची ऊर्जा आणणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण 21 पत्रांचा आपण वापर करत असतो. तर 21 पत्रे <coughs> ते कोणकोणते पत्रे आपण अर्पण करायचे आहेत आणि त्या प्रत्येक पत्र्यांचं महत्त्व काय आहे याची माहिती आता आपण घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांना आपण बेलपत्र वाहायचं आहे. आता बेलपत्र म्हणजे त्रिदेवांचं प्रतीक आहे, म्हणून गणपती बाप्पांना आपण पहिल्यांदा बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता दुसऱ्यांदा म्हणजे आपण दुर्वा अर्पण करायचे आहेत. दुर्वा ही शुद्धता, थंडावा आणि दीर्घ आयुष्य असे ओळखणारी ही दुर्वा आहे. त्यामुळे आपण गणपती बाप्पांना उत्सवामध्ये दुर्वा ही आपण दररोज अर्पण करायची आहे. तसं जर म्हटलं तरी तुम्ही गणपती बाप्पांना आपल्या नियमित पूजनामध्ये सुद्धा गणपती बाप्पांना एक जरी गणपती दुर्वा जर वाहिली तरी गणपती बाप्पा अतिशय प्रसन्न होत असतात. त्यामुळे आपल्या ह्या पूजनामध्ये उत्सवामध्ये आपण दुर्वा ही अर्पण करायची आहे. तसेच तिसरी पत्र आहे शमीपत्र. शमीपत्र म्हणजे पाप निवारण आहे असे हे शमीपत्र आहे. चौथं आहे अर्जुनपत्र. अर्जुनपत्र म्हणजे आत्मविश्वास वाढवतो, त्यामुळे हे पत्रे आपण अर्पण करायचे आहे. पाचवं आहे धोत्रापत्र.
गणपतीचा अतिशय आवडता असं हे पत्री आहे. तर अहंकार नाश करणारे असं हे धोत्रापत्र आहे. तसेच सहावे आहे वडपत्र. वडपत्र हे दीर्घ आयुष्य आणि स्थैर्य निर्माण होत असतं, म्हणून गणपती बाप्पांना आपण वडपत्रसुद्धा अर्पण करायचं आहे. तसेच सातवं आहे पिंपळपत्र. हे देवत्वाचं प्रतीक आहे, त्यामुळे हे सुद्धा आपण पिंपळाचं पानसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तसेच आठवं आहे मोरपंखी पत्र. मोरपंखी पत्र हे सौंदर्य आणि आनंद निर्माण करणारे आहे, त्यामुळे आपण मोरपंखीसुद्धा पत्र आपण अर्पण करायचं आहे. आघाडापत्री. आघाडापत्री हे दुर्वांबरोबर गणपतीला आघाडापत्रीही वाहतात. करंजीपत्र. करंजीपत्र हे शत्रुनाश करणारे असे करंजीपत्र आहे. सप्तपर्ण पर्णपत्र म्हणजे आयुर्वेदिक गुण आणि आरोग्य असणारे असे पत्र आहे सप्तपर्णपत्र, हे सुद्धा आपण अर्पण करायचं आहे. 12वं आहे आवळापत्र. हे दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी आपण गणपती बाप्पांना आवळापत्रसुद्धा आपण अर्पण करायचं आहे. 13वं आहे कडुलिंबपत्र. हे रोग निवारण करणारे असे कडुलिंबपत्र आहे. चापापत्र. चापा हे शांती आणि समाधान निर्माण करणारे हे पत्र आहे, त्यामुळे हे सुद्धा आपण अर्पण करायचे आहे. रुईपत्र. रुईपत्र हे नकारात्मकता शक्ती दूर करणारे असं हे रुईपत्र आहे, ते सुद्धा आपण अर्पण करायचं आहे. आंबापत्र संपन्नता निर्माण करणारे असं हे आंबापत्र आहे. जाईपत्र शुद्धता आणि सौंदर्य निर्माण करणारे असे जाईपत्र. तसेच जुईपत्र हे मन शांती करणारे असे जुईपत्र आहे, हे सुद्धा आपण गणपती बाप्पांना आपण अर्पण करायचं आहे. तसंच 19वा आहे सोनापत्र. सोनचापापत्र हे आनंद व प्रसन्नता निर्माण करणारे असं हे पत्र आहे, ते सुद्धा आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तसंच 20वा आहे आसोला पत्र. हे शुभत्व निर्माण करणारे असं हे पत्र आहे, त्यामुळे हे सुद्धा आपण पत्र अर्पण करायचं आहे. शेवगापत्र हे आरोग्य आणि बल निर्माण करणारे असं पत्र आहे. तर हे 21 पत्रांचा आपण वापर करून आपण गणपती बाप्पांना आपण हे सर्व 21 पत्रे आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तर ह्या सर्व पत्रांचा उपयोग करून गणेश पूजा केली की जीवनात आपल्या सकारात्मकता, आरोग्य आणि सुख समृद्धी येत असते. म्हणून गणपती बाप्पांच्या पूजनेमध्ये पत्र्यांना अतिशय महत्त्व आहे. तर अशा ह्या 21 पत्रापैकी कोणते पत्र सर्वात महत्त्वाचं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर असे हे <clears throat> पत्री आपण गणपती बाप्पांना आपण अर्पण करायच्या आहेत. ह्या 21 पत्री आपण सर्वांनी गणपती बाप्पांच्या पूजनेमध्ये गणपती बाप्पांना ह्या 21 पत्री आपण अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांचे आपण <clears throat> त्यांचे आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यायचे आहेत. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.